नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तुम्हालाही जर मोठ्या मापाची शेळी तयार करायची असेल, घरगुती एक करायची असेल, दोन करायची असेल, दहा करायची असेल किंवा एक वीस करायची असेल तरीसुद्धा तुम्ही एक घरगुती अशा पद्धतीने जर एक काळजी घेतली तर शंभर टक्के तुमच्या गोठ्यावर किंवा तुमच्या एक घरगुती एक दोन सांभाळायचे असेल तरीसुद्धा मोठ्या मापाच्या शेळ्या तुम्ही एक तयार करू शकता. तर मित्रांनो एक गोष्टीचं एक चांगलं लक्ष त्याच्यामध्ये द्यावं लागतंय आणि ते सुद्धा तुम्हाला सांगतो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. सुरुवात बघायची झाली जर माझ्याजवळ ती समोर तुम्ही एक पाठ बघताय मित्रांनो, तर एक सर्वसाधारण एक वेत झाला आहे त्याचं आणि आपण एक वेत म्हणजे सुरुवातीपासून सांगतो मित्रांनो, म्हणजे ही पाट जी आहे आपल्याजवळ एक शेळी आहे, त्या शेळीने ही एक पाट दिली ती जी तुमच्या समोर आहे आणि ह्या एका पाटीने <clears throat> ह्या एक पाटी दिले त्या कारणामुळे आपण याला काय जास्त खुराक गिराक दिला नाही, कारण बघा जास्त खुराक गिराक दिला असतं तर जास्त एक चरबी होती त्याच्यावर आणि मग शेळी एक उलटत असती, म्हणजे एक सर्वसाधारण गा गाब धरत नाही, म्हणजे गाभण राहत नाही, परत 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 एक लागवड होत राहते. त्या कारणामुळे बघा आपण याला एक खुराक गिराक काहीच दिलं नाही, म्हणजे एक असल्या कारणामुळे बघा दूध गीत चांगलं होतं शेळीला. तर त्या शेळीची बघा ही पाट आहे, तर ह्या पाटीचं बघा एक चांगल्या पद्धतीने एक चांगली वाढ झाली याची. तर आपण एक <clears throat> लवकर याला लागवडसुद्धा केली नाही मित्रांनो, एक सर्वसाधारण दोन दात, जोपर्यंत एक दोन दात किंवा एक सर्वसाधारण तुम्हाला एक महिने सांगतो मी, दहा ते अकरा महिने एक पाट लागवड कधीच करू नये. दहा महिन्याच्या खाली खाली किंवा एक सर्वसाधारण काही शेतकरी मित्र काय करतात, पाच पाच सहा सहा महिन्याची एक पाट पाटी लागवड केल्या तर त्याच्यामध्ये बघा फायदा तर होतच नाही, पण एक नुकसान कशा पद्धतीने होती त्या पाटी एक त्यांना शेतकरी मित्रांना असं वाटतं किंवा काही तरुण मित्रांना असं वाटतंय की एक लवकर जर लवकर जर आपण एक लागवड केली तर त्याच्यामध्ये आपल्याला एक जास्तीत जास्त वेत मिळत चालतात किंवा एक पिल्ले आपल्या फार्मवरती लवकरात लवकर येत चालतात. पण मित्रांनो इथे जास्तीत जास्त मित्र चुकतात. तर बघा सुरुवातीपासून जर तुम्हाला एक कोणतीही शेळी जर टॉप क्वालिटीची किंवा एक मोठ्या मापाची शेळी तयार करायची असेल तर बघा <clears throat> आता ज्या टायमाला एक पाच सहा महिन्याची एक पाट लागवड होती तर त्या पाटीला एक तर दूधही नसतं मित्रांनो, आणि चांगल्या पद्धतीने भविष्यात जर दोन पिले दिले तर मग सुरुवातीपासून एक कमी वयात लागल्या ह्या कारणामुळे बघा त्याला एक दूध कमी असते आणि पिल्लेसुद्धा चांगल्या पद्धतीचे त्याचे एक तंदुरुस्त राहत नाही आणि ती शेळीसुद्धा एक मोठ्या मापाची कधी तयार होऊ होत नाही. एक लवकर लवकर जर लागवड केली तर मग त्या कारणामुळे एक चांगला फायदा आपल्याला मिळत नाही. आणि ही जे पाट आपल्याजवळ बघताय तुम्ही तर सर्वसाधारण एक सुरुवातीला आपल्याजवळ एक लागवड केली आपल्याला एक दोन दातावरती, आणि दोन दातावरती लागवड केल्याच्या नंतर आता बघा त्याने आपल्याला एक मागे दोन पिल्ले आपण त्याचे विक्री केलेत. सर्वसाधारण दोन पिल्ले त्याने एक पाट एक बोकड दिलता पहिल्याच वेताला. तर बघा एक पहिल्या वेताला जर तुम्ही एक थोडंसं <clears throat> थोडंसं जर एक वेळ त्याला दिला किंवा एक थोडंसं एक आपण लवकर लागवड नाही केली तर दोन वेताचे ती एकाच वेतात पिल्ले आपल्याला देते मित्रांनो. तर हे एक फायदा आणि त्याची एक दिवसेंदिवस ती शेळी एक चांगल्या मोठ्या मापाची एक बनत राहते किंवा एक येणाऱ्या काळात जर तुम्हाला ती शेळी विक्री करायचं काम पडलं तरी चांगल्या पद्धतीत त्याचा एक पैसा येतोय. मोठ्या मापाची शेळी असली मित्रांनो तर आता ही शेळी जे बघताय तुम्ही तर हे एक आपल्याजवळ मोठ्या भाद्या शेळ्या आहेत, त्याच्या बरोबरीला ह्याची पिल्ले एक विक्री झालेत. सुरुवातीलाच याने दोन पिल्ले दिले आणि त्या भाद्या शेळ्या आहेत मित्रांनो, तर त्याच्या बरोबरीला एक सात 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 साडेसात अशाप्रमाणे एक जवळपास एक पंधरा हजाराला एक दोन पिले आपण याची एक विक्री केले. तर खूप चांगला रिझल्ट मिळतो. फक्त एक लागवड लवकर पाठी करू नका आणि जो मिळणारा रिझल्ट आहे ते खूप चांगला मिळतो. आणि या शेळीला बघा, आता एक पाट म्हणतोय मी, या पाटीला जबरदस्त असा दूध आहे मित्रांनो. आणि आता ही पाट पुन्हा गाभण आहे आणि एक सर्वसाधारण एक वीस दिवसात ते ही पाट अजून एक पिल्ले द्यायला पाहिजे आपल्या फार्मवरती. तर अशा जर क्वालिटीच्या किंवा एक टॉप क्वालिटीच्या मोठ्याल्या शेळ्या बनवायच्या असेल आणि मोठ्या शेळ्याचा बघा फायदा काय असतंय ते सुद्धा तुम्हाला सांगतो. शेळी जर मोठी असली तर जी शेळी मोठी आहे मित्रांनो त्याचं पिल्लूसुद्धा तशाच पद्धतीने वाढत असतो. पन्नास टक्के बोकडावर जात आहे आणि पन्नास टक्के त्या शेळीवरती पिल्लू असतंय डिपेंड. तर बोकड जर लागवडीचा चांगला असला तर मग पिल्लेसुद्धा पन्नास टक्के त्या बोकडावर जातात आणि पन्नास टक्के शेळीवर येतात. तर दोन्ही जर एक मोठाले असले आणि शेळी मोठाली असली आणि बोकडसुद्धा लागवडीत चांगला असला तर मिळणारा जो रिझल्ट आहे मित्रांनो ते खूप चांगला मिळत आहे. तर मोठ्या मापाची शेळी करायला काय एवढं एक जास्त माइंड लावायची गरज नाही. फक्त एक गोष्ट ही लक्षात ठेवा, पाट लवकर लागवड कधीच करू नका. एक सात आठ महिन्यामध्ये तर सर्वसाधारण लागवड करू नका. सर्वसाधारण दहा अकरा महिन्याच्या दरम्यान लाव लागवड करू शकता. आणि जर थोडंसं तुम्हाला चांगल्याच पद्धतीची बनवायची असेल मग दोन दोन दातावरती झाली किंवा मग हा दोन अक अकरा ते एक साडे अकरा महिन्यामध्ये किंवा एक दहामध्ये केलं तरी एक परफेक्ट आहे. तर चांगला रिझल्ट जर मिळवायचा असेल किंवा शेळी मोठ्या मापाची बनवायची असेल तर हा उपाय एकदा नक्कीच करून बघा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि ज्या मित्रांना कोणाला एक चांगल्या मोठ्या मापाच्या शेळ्या तयार करायच्या असतील त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.